नमस्कार भावांनो बहिणींनो, आले मी आता सुरतलं. आता मला करमू नाही राहिलं. आता मी अं, घरी होते इथल्या दिवस तर मग मन लागाना काय नाही. घरातले कामं गिमं आवरले तर आता रूम गिम साफ केली, सगळी साफसफाई झाली. भावांनो बहिणींनो, तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करता तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. सगळ्या आपल्या घरातल्या साफसफाया झाल्यात. लय थंडी आहे सुरतलं पण भावांनो बहिणींनो. सगळ्या आता घरातले कामं गिमं आवरलेत. आता साफसफाया होत्या भावांनो बहिणींनो घरातल्या लय. आता तिकून आल्यामुळं हे आपले सगळे घर गीर साफ केलं, दिवसभर काम गेलं भावांनो बहिणींनो. आता स्वयंपाक करायचा तर मन पण लागाना स्वयंपाक करायला. लय दिवस घरी राहिले भावांनो बहिणींनो, तर आता मन लागाना काय नाही. आई बाबाला सोडून आल्यावर तसंच होतंय. लय अं, सोबत होते भाषा भाषी एकच भाषा आहे भावांनो बहिणींनो. मला छोटे छोटे आहेत, त्याला सोडून आलं तर मग करमत नाही काय नाही. लहान लहान आहे, कधी टाईम जात होता तर कळतच नव्हतं भावांनो बहिणींनो. लय मजा यायची गावाकड करमायचं सगळे लेकरं बाळं. आता घरातले कामं गिमं आवरले, आता साफसफाया झाल्या. एक महिना अं, झालता भावांनो बहिणींनो, एक महिना चार दिवस झालते मला घरी. मग काय आता ग- जास्त दिवस राहिलं गावाकड तर मग आता सिटीतले घरं तर तुम्हाला माहीतच आहे किती लहान लहान असते. तर हे छोटे छोटे वाटायला लागलेत मला, मन लागाना काय नाही. आई बाबा पण मी आलते तर जेवले नव्हते भावांनो बहिणींनो. मग आई बाबाला सांगितलं, म्हणलं आई आपला परदीप तर देशाची सेवा करतोय म्हणलं तर त्याला तर सुट्टी भेटत नाही, तर त्याला कसं वाटत असन म्हणलं ते तिकडे गेल्यावर. आई असं नाराज व्हा जाऊ नको म्हणलं, तू एकच भाऊ आहे भावांनो बहिणींनो घरी, एक देशाची सेवा करतोय, मी सुरतला राहते. तर मग आई म्हणती मै लेकरं एका ठिकाणी नाही, पण म्हणलं आई त्याला पण नोकरी करणं जरुरीच आहे. मग परवीन आहे घरी भावांनो बहिणींनो, लय जीव लावतोय मा भाऊ आई बाबाला. एकच भाऊ आहे मा घरी आणि एक देशाची सेवा करतोय, तुम्हाला तर सांगेलच आहे. आणि मी सुरतला राहते तर मग आई बाबाचं येणं होत नाही. आणि बाबा पहिल्यानं उन्हाळ्यात यायचे, पण बाबाचा पाय मोडेले, मग बाबाला गाडीत चढता येत नाही काय नाही, त्याच्यामुळं आई बाबा येत नाही तिकडं. नाही तर उन्हाळ्याच्या सुट्टी छकुल सुट्ट्या लागल्या तर यायचे, पण बाबाला सुरतलं जास्त दिवस करमत नाही. तर बाबा एक नाही तर दोनच दिवस राहायचे भावांनो बहिणींनो. आता मग पण मन लागाना असं वाटाना मला घरातले कामं करा, स्वयंपाक राहिलाय अजून, कामं गिमं झाले आता, साफसफाया सगळं झाले आता, सगळे कामं गिमं आवरले, कपडे गिपडे सगळे झालेत आता, साफसफाया झाल्या.
आता स्वयंपाक पाणी करावं लागन मला. एकटीचे घरी, आता घरी कोण नाही. भैया गेला ट्युशनला, याचे पप्पा कामाला जायलेत. आता मला तिकडं राहायची सवय झाली ती घरी, मग मला इकडं खाली खाली वाटायला लागलंय. सगळा परिवार होता, छोटे छोटे लहान भावाचे लेकरं, मग घरी लय मजा यायची. कधी दिवस जायचा तर माहीत नव्हता पडत भावांनो बहिणींनो. आणि आता मी एकटीचे घरात, त्याच्यामुळं मला खाली खाली वाटायला लागले. माझ्या आई बाबाची आठवण यायला लागली, भावाच्या लेकरायची. इकडं मग काय दिवाळीच्या दिवाळीलाच जाणं होतंय भावांनो बहिणींनो. असं मन नाही लागत तरी पण जवळ घरातल्या साफसफाया होत्या, थोडं मन लागू लागलं भावांनो बहिणींनो. झाले आता मग सुरतमधले हेडो टाकणं. गावाकडले पटपट हेडो बनायचा दहा मिनिटाचा भावांनो बहिणींनो. सगळा परिवार होता, टाईम लागत नव्हता हेडो बनायला. सगळ्याकडं सगळा परिवार दाखवायची. इथं काय तिघच जण आहेत, तर हरसूचे पप्पा तर कायम कामालाच जावं लागतंय त्यायला. सिटीनं कामधंदे केले तेव्हाच घरातलं चालतंय भावांनो बहिणींनो. आणि भैया काय घरी नसतोय आमचा, त्यो ट्युशन सात वाजता शाळेत जायचं, बारा बारा वाजता येतोय, तीन वाजत नाही तर मग ट्युशनला जावं लागतंय. मग मला अख्खा दिवस घरी एकटीलाच राहावं लागतंय. मग मी घरून आल्यामुळं मला मन लागाना, असं वाटाना घरात बसावं. सिटीने तर तुम्हाला माहीतच आहे भावांनो बहिणींनो, सगळ्याचे दारं बंद असते. आपल्या गावाकडं सगळे एकूण एकायला बोलते, तिकडं कोणी कोणाला बोलत नाही. मग मन पण लागाना असं वाटायला लागलंय. मी नाहक आले इकडं, गावाकडं मजा यायची, पण मग गावाकडचे पण याच्या पप्पाला कामं येत नाही भावांनो बहिणींनो शेतीतले, त्याच्यामुळं मग आम्हाला इकडं राहावं लागतंय. याच्या पप्पाचा जन्मच इकडचा आहे, मग त्याला काय शेतीतले कामं येत नाही. नाहीतर मला गावाकडं लय मजा येते भावांनो बहिणींनो राहायला. खुल्लं वातावरण असतंय, हिरवं शेतीतलं. तुम्हाला तर सगळं मी शेतीतलं दाखवायचे भावांनो बहिणींनो. आता इकडं काहीच नाही दाखवायला. आता घरातले आपण जशी सुरुवात केली ती भावांनो बहिणींनो तशीच काही जण म्हणतात एवढं काय तुम्ही भाऊ बही भावांनो बहिणींनो म्हणता, पण माझ्या सगळ्या भावांना बहिणीला सगळं चांगलं वाटते. भाऊ बहिणी म्हणते तर चांगला शब्द आहे भावांनो बहिणींनो. मी तुम्हाला भावांनो बहिणींनो म्हणते. आम्ही चार बै दोन बहिणी आहेत मला, आम्ही मी धरून दोघी बहिणी आणि दोन भाऊ. पण आता सगळे यूट्यूब फॅमिली मला ताई ताई करते तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. नाहीतर मग काय तिघं बहीण भाऊ मला ताई ताई करायचे, पण मग सगळे भाऊ बहिणी मला चांगले कमेंट करते तर मी पण तुमची बहीणच आहे भावांनो बहिणींनो. लय भारी वाटते, चांगल्या कमेंट करता तुम्ही, सपोर्ट करता भावांनो बहिणींनो, तर खुशी वाटती. सगळ्या चांगली यूट्यूब फॅमिली साथ देते सगळे एकूण एकायला, तर भारी वाटते भावांनो बहिणींनो. मी आले आता सुरतलं, मी पण तुमचे हेडो पाया जाईन आता. तिकडं कसं होतं घरातले कामं राहायचे, एवढा मोठा परिवार म्हणल्यावर इकडं काय तिघच जण माय लेकरं कामं आवरून मी पण तुम्हाला सपोर्ट करा जाईन भावांनो बहिणींनो. तुमचे हेडो पा जाईन मी पण नक्की पा जाईन भावांनो बहिणींनो. तुम्ही मला एवढं सपोर्ट करता तर मी पण तुम्हाला सपोर्ट करीन.
सगळ्याला सपोर्ट करीन मी आता. मी सगळ्याचे व्हिडिओ पाहा जाईन, तुम्हाला कमेंट करा जाईन. तुम्ही पण चांगल्या कमेंट करता तर भारी वाटते भावांनो बहिणींनो. किती सपोर्ट करता तुम्ही. नाहीतर माझ्या चॅनलला काय जास्त दिवस झाले नाही, साडेतीन महिने झाले, पण सगळे सपोर्ट करते तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. म्या कधी व्हिडिओ काढेल नव्हते, पण तुमच्यामुळं मला एवढा सपोर्ट भेटलाय भावांनो बहिणींनो. तुम्ही चांगले कमेंट करता तर हिंमत येते भावांनो बहिणींनो. आणि हरसूचे पप्पा पण लय सपोर्ट करतेत, म्हणतेत हार मानायचे नाही. हां, पण मला काय क- खराब कमेंट आल्या नाही भावांनो बहिणींनो. तुम्ही सगळ्यांना मला चांगल्या कमेंट केल्या तर तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मी इथून लोक आले भावांनो बहिणींनो. तुम्ही सपोर्ट केला म्हणून मी हार मानली नाही. आई बाबा पण म्हणायचे मग चॅनल चालू नव्हतं लागलं, मी आईला म्हणायचे आई चॅनल चालत नाही, तर आई पण हिंमत द्यायची मला. आई म्हणजे ताई हिंमत हारू नको तू, जसे हेडो टाकती तसे टाक. मला पण माहिती नव्हतं भावांनो बहिणींनो, पण तुम्ही सगळ्यांना मला सपोर्ट केला, माझ्या आई बाबांना सपोर्ट केला, सगळ्यांना माझ्या परिवारानं सपोर्ट केला आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीनं पण मला सपोर्ट केला, तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. तुमच्या सपोर्टमुळं मी हार मानली नाही. भारी वाटते मी व्हिडिओ टाकते तर सगळे मला ताई ताई करते तर लय भारी वाटते भावांनो बहिणींनो. तुम्ही सपोर्ट केला म्हणून मी व्हिडिओ काढायची हिंमत आली मला. आज सांगायला लागले भावांनो बहिणींनो तुम्हाला सगळं मनातली गोष्ट, तुमच्या सपोर्टमुळं मी इथून लोक आले. नाहीतर मला वाटायचं व्हिडिओ नाही टाकायचे, कोणी आपल्याला ओळखत नाही, आपण कधी व्हिडिओ बनवले नाही भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळं मला वाटायचं काढू का नको, पण माझी आई पण लय सपोर्ट करायची, म्हणायची ताई तू व्हिडिओ टाक. आणि भावांनो बहिणींनो सगळे मला ओळखायला लागले तर भारी वाटते आपल्या मनाला, कमेंट चांगल्या येतात तर असं वाटते आपण पण कुठंतरी हार नाही मानायची भावांनो बहिणींनो, हार नाही मानणार मी. तुम्ही लय सपोर्ट करता तर भारी वाटते मला. मी आता दर दिवस घरातलेच व्हिडिओ येतील सुरतचे. आता मी गावी होते इथल्या दिवस तर मग तुमचे व्हिडिओ पाहणं होत नव्हते, आता सगळ्याचे पाहते मी व्हिडिओ. आता काल पण सगळ्याचे पाहिले, सगळ्याला कमेंट केल्या भावांनो बहिणींनो. आता चला मी स्वयंपाक पाणी करते. आता म्हणलं व्हिडिओ काढून ठेवा म्हणलं आणि स्वयंपाक करा. आज काय तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही, उडदाची डाळ बनवणार आहे मी, डाळ मिरचू. त्याच्यामुळं म्हणलं आता ते सगळ्याच्याच घरी असते, आता काय तुम्हाला डाळ दाखवणार नाही. आणि गावाकडे रेसिपी तुम्हाला दाखवलीच होती उडदाच्या डाळीची. याच्या पप्पाला लई उडदाची डाळ आवडती, तर मी काय आता सुरतला आले तर मी नाहीतर मी घरून भाजीपाला आणत असते. काल आले आता मी, आता बाजारात जावं लागन भाजीपाला आणायला. घरातल्या साफसफाया आता सगळ्या आवरल्या आपल्या.
आता मी टाका जाईन हेडो भावांनो बहिणींनो. आज इच्छा पण नव्हती हेडो टाकायची, म्हणलं मन लागाना काय नाही. आता तिकडं सगळा परिवार होता, आता मी एकटीच या जाईन. आता आमच्या घरातले तर सगळे याचे पप्पा कामाला, भैया ट्युशनला, तर मयच हेडो या जातीन. घरी कसं होतं, भावाचे लेकरं, मै भावजई सगळे यायचे हेडोमध्ये, त्याच्यामुळं मला काही वाटत नव्हतं. लय लवकर हेडो बनायचा भावांनो बहिणींनो. आणि इकडं कसं आहे, इकडं टाईम लागतोय हेडो बनायला, समजत नाही घरात काय बनवायचा. पण मी घरातूनच सुरुवात करेल भावांनो बहिणींनो. आणि इकडं मी सुरतला काहून बाहेरचं वातावरण दाखवत नाही तुम्हाला. इकडं चोरं फोन हिसकून घेतात, असा हातात असला आपण बाजारला गेलो कुठं गेलो तर मग आपला फोन हिसकून घेते ते गाडी येऊन मग गाडी दामटवली गेला फोन आपला. मग त्याच्यामुळं हरसूचे पप्पा म्हणतात बाहेरचं काढा जाऊ नको, तो फोन जाईन तर मग तो चॅनल पण जाईन. चॅनल जर नसतं तर फोन मग चोरी गेला तर काय नाही वाटत भावांनो बहिणींनो. त्याच्यामुळं मी तुम्हाला बाहेरचं दाखवत नाही. आणि गावाकडं कसं होतं, मी बिंदास हेडो काढायचे, तिकडं टेन्शन नव्हतं. आपल्या गावाकडं चोरं गिरं काय नसते, फोन मारत नाहीत काय नाही. आणि इकडं गाडीहूनच फोन लगे असे हिसकून घेते तर लगे गाडी दामटवते. त्याच्यामुळं मग मी बाहेरचं काही दाखवत नाही भावांनो बहिणींनो, आणि घरातलंच दाखवते. त्याच्यामुळं मग वाटतं आपला फोन जर गेला तर मग आपलं चॅनल पण जाईन भावांनो बहिणींनो. सगळे हेडो काढते तर तुम्हाला माहिती आहे किती मेहनत करावं लागते भावांनो बहिणींनो हेडो काढायला. त्याच्यामुळं मग मी फोनाला जपते, वाटते आपलं चॅनल आहे याच्यात. दुसरा जर असा साधा फोन असला तर आपल्याला काय वाटत नाही, मग मेहनत पाण्यात जाते. त्याच्यामुळं मग मी बाहेरचं तुम्हाला काही दाखवत नाही भावांनो बहिणींनो. मग आपल्याला वाटते आपला फोन चोर, मग याचे पप्पा पण म्हणते वैसू तू फोनाला जपा जाय, तो फोन जाईन. मग त्याच्यामुळं मी बाहेरचं काढत नाही भावांनो बहिणींनो. चला भावांनो बहिणींनो, भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.